हे आहे रुंद्रायणी देवी मंदिर, चिंचोली, अकोला जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक आणि नैसर्गिक रम्य ठिकाण आहे. मंदिराच्या समोरच्या अंगणात आणि आसपास हिरवाईने नटलेले आहे. जेव्हा दूरवरून पाहिला जातो तेव्हा निसर्गाचा शांत आणि आकर्षक संगम पाहायला मिळतो. ठिकाण आणि पार्श्वभूमी. हे मंदिर पातूर तालुक्यात येणाऱ्या चिंचोली भागात स्थित आहे, जे अकोला जिल्ह्यातील पर्वतीय नैसर्गिक वातावरणात वसले आहे. रुद्रायणी गड म्हणून देखील हे संबोधले जाते, म्हणजे गड, जिथे मंदिर पर्वतावर असल्याने गडाचा प्रभाव जाणवतो. लोकप्रियता आणि दर्शन. स्थानिक भक्तगण आणि प्रवासी येथे धार्मिक आणि साहसाच्या उद्देशाने भेट देतात. मंदिराचा परिसर हिरव्यागार असल्यामुळे मंदिराचं बगीचा म्हणून लोकप्रिय आहे. विविध व्हिडिओ व ट्रॅव्हल वृत्तांतांमध्ये मंदिराचं सौंदर्य आणि भक्तांची श्रद्धा दोन्ही सांगण्यात आलेली आहे. रुंद्रायणी देवी मंदिर इतिहास व पौराणिक महत्त्व. शक्तिपीठ. हे मंदिर महाराष्ट्रातील आदिशक्तीचे 14वे जागृत शक्तिपीठ मानले जाते. पुराणकथांनुसार महिषासूर मर्दन केल्यानंतर देवीने रुद्र स्वरूप घेतले आणि तिथे विश्रांती घेतली. याच घटना रुद्रायणी या नावामागे आहे. नाम उद्गम. रुद्र डोंगर नावाच्या पर्वतावर हे मंदिर आहे, त्यामुळे देवीचे नाव रुद्रायणी पडलं, हे स्थानिक लोकांनी सांगितले आहे. पुराणिक संदर्भ. रामविजय ग्रंथात नमूद आहे की राम, सीता आणि लक्ष्मणांनी वनवासाच्या काळात येथे देवीचे दर्शन घेतले. त्यांनी साकार केलेल्या पूजा स्वरूपात कमळाचे फूल पदमा तलाव असे नावाने ओळखले जाते आणि त्या तलावात रात्री कमळ फुले येतात, असे फक्त दोन ठिकाणी आढळते, एक इथे आणि दुसरे अयोध्येत. उत्सव आणि पूजा पद्धती. शारदीय नवरात्र उत्सव. मंदिर परिसरात नवरात्रात भाविकांची घोडेमारा भक्तीय गर्दी होते. या काळात सकाळी आणि संध्याकाळी आरती, भजन कीर्तन, महाप्रसाद वाटप आणि विविध धार्मिक सोहळे भरतात. उदाहरणार्थ, एकदा एका दिवशी तब्बल 30,000 भाविक दर्शनासाठी आले होते. महाप्रसाद वितरण. नवरात्रात पंचक्रोशीतील दानदात्यांच्या माध्यमातून हजारो भक्तांना महाप्रसादाचे आयोजन केले जाते. कसे पोहोचाल? स्थान. अकोला शहरापासून सुमारे 30 किमी अंतरावर हे मंदिर आहे. चिंचोली ग्रामीण भागातील एका हिरव्यागार आणि डोंगराळ परिसरात वसले आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि रुद्रायणी देवीला नक्की भेट द्या.